केक म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतो. तर आज आपण घरच्या घरी कुकरमध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचे केक बनवणार आहोत. अगदी अय्यंगार बेकरी स्टाईलमध्ये बनवणार आहोत. शुद्ध शाकाहारी विदाऊट एग हा केक बनवणार आहोत. केक कट केलेला पाहून तुम्हाला कळलंच असेल की हा किती स्पॉन्जी झालेला आहे. एकाच बॅटरपासून दोन वेगवेगळ्या फ्लेवरचे केक बनवणार आहोत. एकदम परफेक्ट मेजरमेंट सगट ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर PRB किचनला सबस्क्राईब करा. चला तर मग केक बनवण्यासाठी सुरुवात करू. इथे मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी साखर घालायची व ही साखर बारीक फिरवून घ्यायची. इथे साखर एकदम बारीक अशी झालेली आहे. केक बनवते वेळी परफेक्ट मेजरमेंट असणं खूप गरजेचं आहे. विदाऊट मेजरमेंट केक हा परफेक्ट बनत नाही. यामध्ये आता त्याच वाटीने 2 वाटी रवा घालायचा. इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे, म्हणून मी अगोदर साखर हलकीशी वाटून घेतलेली आहे व यामध्ये आता 2 वाटी रवा घालायचा. 2 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर परफेक्ट आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही अजून अर्धी वाटी साखर यामध्ये ॲड करू शकता. रवा घातल्यानंतर रवा व साखर दोन्ही परत एकदा मिक्सरला मिनिटभर परतवून घ्यायचं. इथे पाहू शकता मी रवा आणि साखर छान अशी बारीक करून घेतलेली आहे. केक बनवते वेळी नेहमी कप किंवा एखादी वाटी बाऊल सेट करून घ्यायचा व त्यांनीच सर्व जिन्नस मेजर करून घ्यायचे. रवा व साखर चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता सारख्याच वाटीने पाऊण कप जे आपण भाजीला तेल वापरतो, घरामध्ये कुकिंगसाठी जेही कोणतं तेल वापरतो ते यामध्ये ॲड करायचं. यामध्ये कोणतंही उग्रवासाचं तेल घालायचं नाही, जसं की मोहरीचं तेल. त्याच वाटीने पाऊण वाटी मी दही घातलेलं आहे. 1 वाटी दूध घालायचं. दूध येथे रूम टेम्परेचरचंच आहे, उकळून थंड करून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर याला हलकंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, म्हणजे हे सर्व जिन्नस छान एकजीव होतील. तेल वेगळं अजिबात दिसणार नाही, यामध्येच मिक्स होईल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करा व हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. सर्व जिन्नस छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. कोणत्याही गोड पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की याची चव जास्तच वाढते, त्यामुळे कोणत्याही गोड पदार्थाला चिमूटभर मीठ हे नक्की घालावं. आता याला 1 मिनिटभर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. फिरवून घेतल्यानंतर इथे पाहू शकता कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित आहे. आता याला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ.
इथे पाहू शकता कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित आहे, पण यामध्ये रवा असल्यामुळे हे थोड्या वेळानंतर भिजला जाईल व अजून याला दुधाची किंवा पाण्याची आवश्यकता भासेल. त्यासाठी याला आता 10 मिनिट रेस्टसाठी ठेवू. यावर झाकण ठेवून 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवायचं, जेणेकरून रवा हा छान भिजला जातो. रवा भिजतोय तोपर्यंत आपण केक बनवण्यासाठी भांडं तयार करून घेऊ. माझ्याकडे केक टीन नाही आहे, त्यामुळे मी इथे एक जर्मनचं पातेलं वापरलेलं आहे. याला तेल लावून यावर पीठ पसरवून घ्यायचं, जेणेकरून केक याला अजिबात चिकटणार नाही. तेल लावून यावर पीठ पसरवून घेतलं की केक हा अजिबात चिकटत नाही. अगदी बटर पेपर टाकायची सुद्धा गरज भासत नाही. असं या पद्धतीने पीठ सर्व बाजूने पसरवून घ्यायचं. आता पीठही छान भिजलं गेलेलं आहे. इथे पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी आता घट्ट झालेली आहे. यामध्ये आता 2 ते 3 चमचे दूध घालूयात, ज्यामुळे याची कन्सिस्टन्सी परत छान अशी होईल. दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दूध घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर मिक्स करून घेतलं की याची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित होते. एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे पाहू शकता पिठाची कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित झालेली आहे. 1 वाटी व वर 2 ते 3 चमचे दुधाचा वापर केलेला आहे. यामध्ये आता पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा बेकिंग पावडर घालायची व याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा, म्हणजेच खायचा सोडा, जो आपण भजे किंवा कोणतेही तळणीचे पदार्थ बनवण्यासाठी वापरत असतो. बेकिंग पावडर ही कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळते. हे सर्व जिन्नस घातल्यानंतर पिठाला 2 ते 3 मिनिट एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं. एकाच डायरेक्शनमध्ये कंटिन्यू याला 2 ते 3 मिनिट फिरवून घेतल्यानंतर हे बॅटर केक बनवण्यासाठी तयार होईल. यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घातल्यामुळे याला एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून घेणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे याचं फर्मेंटेशन अगदी व्यवस्थित होतं. इथे पाहू शकता बॅटर अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण हे जे भांडं तयार करून घेतलेलं होतं यामध्ये हे बॅटर घालायचं. आपल्याला जेवढा केक बनवायचा आहे त्या प्रमाणात यामध्ये बॅटर घालायचं व याला दोन्ही हाताने व्यवस्थित टॅप करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये जे काही बबल्स असतील ते निघून जातील. अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं.
ज्यामुळे यामधील बबल्स बाहेर निघतील व केक छान बेक होईल. इथे मी कुकर अगोदरच प्रीहीट करून ठेवलेला आहे. कुकरमध्ये मीठ टाकलेलं आहे व त्यावर एक स्टँड ठेवून हे पातेलं यामध्ये ठेवायचं. अगदी व्यवस्थित हे पातेलं यामध्ये ठेवायचं व यावर आता झाकण लावून घेऊ. झाकण लावण्याच्या अगोदर त्याची शिट्टी काढून घ्यायची, मगच हा झाकण लावायचा. शिट्टी अशीच ठेवून झाकण लावायचा नाही. आता हा कुकर लो फ्लेमवर 30 ते 35 मिनिट ठेवायचा. त्याच बॅटरमधील अर्ध बॅटर इथे शिल्लक आहे, याचा आपण चॉकलेट केक बनवणार आहोत. त्यासाठी मी यामध्ये 2 चमचे कोको पावडर घातलेला आहे. यामध्ये जर तुम्हाला दुसरा कोणता आवडीचा फ्लेवर घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, जसं की व्हॅनिला, स्ट्रॉबेरी फ्लेवर यापैकी कोणताही एक फ्लेवर घालू शकता. मी कोको पावडर घातलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कोको पावडर बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायची. इथे दुसऱ्याही केकचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता हे बॅटर मी एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. सेम त्याच पद्धतीने कुकरच्या भांड्याला तेल लावून त्यावर पीठ पसरवून घेतलेलं आहे, म्हणजे ते भांड्याला केक अजिबात चिकटणार नाही. आता पूर्ण बॅटर यामध्ये टाकून व्यवस्थित याला टॅप करून घ्यायचं. टॅप करून घेतल्यामुळे यातील एअर बबल्स बाहेर निघतील व व्यवस्थित केक बेक होईल. केक बेक होण्याच्या अगोदर म्हणजेच या बॅटरवर तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स यावर चॉप करून किंवा क्रश करून यावर घालू शकता. त्यानेही लहान मुले खूप आवडीने हा केक खातात. हा केक मी एका कढाईमध्ये ठेवलेला आहे. सेम तीच प्रोसेस करायची. कढाई अगोदर प्री हीट करून घ्यायची व त्यामध्ये एक स्टँड ठेवून हे पातेलं ठेवायचं. 35 मिनिटांनंतर इथे पाहू शकता हा आपला पहिला केक अगदी छान बेक झालेला आहे. यामध्ये मी टूथपिक प्रेस केलेली आहे, त्याला अजिबात काही चिकटलेलं नाही. आता हा केक एका कपड्यावर काढून ठेवू, म्हणजे तो एकदम छान थंड होईल. थंड झाल्याशिवाय केक भांड्याच्या बाहेर काढायचा नाही. इथे आपला चॉकलेट केकही बनवून तयार झालेला आहे. हाही एकदम छान असा बेक झालेला आहे. इथे दोन्हीही केक काढून थंड होण्यासाठी एका कपड्यावर ठेवलेले आहेत. इथे पाहू शकता पहिल्या केकच्या कडा आपोआप सुटल्या गेलेल्या आहेत. याला चाकूने परत एकदा प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून ते चिकटणार नाही व केक हा आपला तुटणार नाही. याला एखाद्या प्लेटमध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायचं व वरून हलकंसं टॅप करून घ्यायचं, जेणेकरून केक हा अलगद व्यवस्थित छान असा निघेल. इथे पाहू शकता केक हा अगदी छान असा निघालेला आहे. अजिबात कुठेच तुटलेला नाही किंवा त्या पातेल्याला चिकटलेलाही नाही. Without cake tin, butter paper न घालताही केक अगदी छान निघालेला आहे. अजिबात पातेल्याला चिकटलेला नाही. इथे मी तुम्हाला प्रेस करून दाखवत आहे. इथे पाहू शकता किती छान स्पॉन्जी असा केक बनवून तयार झालेला आहे. मी इथे याला तुम्हाला कट करून दाखवते. कट करते वेळी समजत असेल केक हा किती छान सॉफ्ट असा झालेला आहे. अजिबात हार्ड नाही, एकदम सॉफ्ट असा केक बनलेला आहे. यामध्ये आपण अजिबात एगचा वापर केलेला नाही. हा केक शुद्ध शाकाहारी आहे, प्युअर व्हेजिटेरियन केक आहे, त्यामुळे याला सर्वजण आवडीने बनवून खाऊ शकतात. इथे पाहू शकता अगदी सॉफ्ट सुपर डेलिशियस असा केक बनवून तयार झालेला आहे. मी याला तुम्हाला तोडून दाखवते. एकदम छान असा बेक झालेला आहे. एकदम छान घरच्या घरी बनवलेला अय्यंगार बेकरी स्टाईल केक हा तुम्ही लहान मुलांना बनवून देऊ शकता. हा केक 2 ते 3 दिवस अगदी छान टिकतो, अजिबात याला काहीच होत नाही व अगदी सॉफ्टही बनवून तयार होतो. लहान मुले तर याला खूप आवडीने खातात. हा चॉकलेट फ्लेवरचाही केक याच पद्धतीने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर हाही पाहू शकता अगदी छान स्पॉन्जी असा झालेला आहे. यालाही मी कट करून दाखवते. एकदम छान स्पॉन्जी असा केक बनलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही कोणत्याही फ्लेवरचे केक बनवू शकता, अगदी छान बनवून तयार होतात. इथे आपले दोन्ही फ्लेवरचे केक बनवून तयार झालेले आहेत. अगदी छान सॉफ्ट असे झालेले आहेत, अगदी बेकरी स्टाईल झालेले आहेत. या केकच्या बॅटरपासून तुम्ही छोटे छोटे कप केकही बनवू शकता. छोट्या छोट्या वाट्यांना तेल लावून घ्यायचं, त्या वाट्यांमध्ये हे बॅटर घालून बेक होण्यासाठी ठेवायचं. त्यामध्ये एखादा तुम्ही चॉकलेटचा स्लाइसही घालू शकता, तोही केक खूप छान होतो व मुले खूप आवडीने खातात. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.